नमस्कार मित्रांनो, आपलं सातवीचं भूगोलचं पुस्तक संपलं, पण पाठाच्या शेवटी काही भौगोलिक शब्दांचे विस्तारित अर्थ दिले आहे. आपण मागच्या लेक्चरमध्ये अयनदिनपर्यंत माहिती बघितली होती. ज्यांनी मागचं लेक्चर नाही बघितलं ते नक्की बघा. आता आपण या समोरची माहिती बघूया. आवर्त. आवर्त म्हणजे काय? एखाद्या ठिकाणी सभोवतालच्या प्रदेशापेक्षा हवेचा दाब कमी होण्याची स्थिती होय. म्हणजेच बघा, हा एखादी प्रदेश आहे, या प्रदेशामध्ये दाब कसा आहे? कमी आहे आणि या प्रदेशाच्या सभोवताल दाब जास्त असण्याची स्थिती आपण आकृती बघूया. या आकृतीमध्ये बघा, या प्रकारची स्थिती म्हणजे आवर्त. या ठिकाणी बघा, एका ठिकाणी दाब कमी आहे आणि त्याच्या सभोवतालच्या प्रदेशामध्ये दाब कसा आहे? जास्त आहे. आवर्त म्हणजे एखाद्या ठिकाणी सभोवतालच्या प्रदेशापेक्षा हवेचा दाब कमी होण्याची स्थिती होय. असा हवेचा दाब कमी झाल्याने सभोवतालच्या प्रदेशाकडून कमी दाबाच्या प्रदेशाकडे हवा चक्राकार रीतीने वाहू लागते. बघा, आपण बघितलं होतं हवा कशी वाहते, जास्त दाबाच्या प्रदेशाकडून कमी दाबाच्या प्रदेशाकडे वाहते, हे आपण लेक्चरमध्ये बघितलं होतं. त्यामुळे चक्राकार फिरणाऱ्या हवेची संरचना तयार होते व अशा स्थितीत ही संरचना एका भागाकडून दुसऱ्या भागाकडे सरकते. या आकृतीमध्ये आवर्त स्थिती दाखवली आहे. एखाद्या ठिकाणी कमी दाब आणि सभोवतालच्या प्रदेशामध्ये जास्त दाब. मग आपण बघितलं आहे वारा कसा वाहतो, जास्त दाबाच्या प्रदेशाकडून कमी दाबाच्या प्रदेशाकडे या प्रकारे, आणि यामुळे या प्रकारची स्थिती निर्माण होते चक्रीवादळ. या ठिकाणी बघा, या प्रकारे वारा वाहत आहे, दिसत आहे तुम्हाला. आवर्त हे लक्षात राहू द्या. समोर बघूया उपखंड म्हणजे काय बघूया. उपखंड म्हणजे खंडाचा असा विभाग की जो भौगोलिक व सांस्कृतिक स्तरावर खंडाच्या इतर भागापेक्षा वेगळा असतो. बघा, उपखंड म्हणजे काय? खंडाचा असा विभाग की जो भौगोलिक व सांस्कृतिक स्तरावर खंडाच्या इतर भागापेक्षा वेगळा असतो. दक्षिण आशियातील हिमालय पर्वताच्या दक्षिणेस असलेल्या भूभागास भारतीय उपखंड असे म्हणतात. बघा, भारतीय उपखंड कशाला म्हणतात? दक्षिण आशियातील हिमालय पर्वताच्या दक्षिणेस असलेल्या भूभागास भारतीय उपखंड असे म्हणतात. यात भारत, पाकिस्तान, बांगलादेश, नेपाळ व श्रीलंका या देशाचा समावेश होतो. बघा, भारतीय उपखंडामध्ये फक्त भारत या देशाचा समावेश होत नाही, तर भारतासह पाकिस्तान, बांगलादेश, नेपाळ, भूटान व श्रीलंका या देशाचा सुद्धा समावेश होतो, हे लक्षात राहू द्या. अपभू आणि अपसूर्य हे दोनही शब्द आपण बघितले आहे. थोडक्यात बघूया आपण. अपभू आणि अपसूर्य हे काय आहे? हे दोनही स्थिती आहे. अपभू या स्थितीत चंद्र पृथ्वीपासून कमीत कमी अंतरावर असतो आणि अपसूर्य म्हणजे पृथ्वीची प्रदक्षिणा मार्गावरील सूर्यापासून कमीत कमी अंतरावर स्थिती होय. आपण आकृतीमध्ये बघूया. उपभू स्थिती म्हणजे काय? चंद्र पृथ्वीपासून कमीत कमी अंतरावर असणे आणि उपसूर्य या स्थितीमध्ये काय होते? पृथ्वीची प्रदक्षिणा मार्गावरील सूर्यापासून कमीत कमी अंतरावरील स्थिती होय. म्हणजेच काय? सूर्य आणि पृथ्वीमध्ये कमीत कमी अंतर असण्याची स्थिती म्हणजे उपसूर्य स्थिती होय. हे दोनही लक्षात राहू द्या, महत्वाचं आहे.
उत्तरायण बघूया. उत्तरायण म्हणजे सूर्याचे उत्तरेकडे सरकणे होय. याची सुरुवात 23 डिसेंबर पासून होते व सूर्य दररोज थोडा थोडा उत्तरेकडे सरकत असल्याचे जाणवते. हा शब्द लक्षात घ्या. सूर्य दररोज थोडा थोडा उत्तरेकडे सरकत असल्याचे जाणवते. 21 जून नंतर सूर्य दक्षिणेकडे सरकू लागतो. वास्तविक सूर्य प्रवास करत नाही. अतिशय महत्वाचा आहे, वास्तविक सूर्य प्रवास करत नाही, परंतु पृथ्वीचे परिभ्रमण आणि कललेला आस याच्या परिणामातून सूर्य सरकत असल्याचे आपल्याला भासते. यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकते. सूर्य सरकत असल्याचे आपल्याला का भासते? कारण पृथ्वीचे परिभ्रमण आणि कललेला आस याच्या परिणामातून सूर्य सरकत असल्याचे आपल्याला जाणवते. अतिशय महत्वाचा आहे, यावर प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकते, लक्षात राहू द्या. उधाणाची भरती ओहोटी म्हणजे पौर्णिमा व अमावस्येला येणारी भरती किंवा ओहोटी होय, हे लक्षात घ्या. उधाणाची भरती ओहोटी म्हणजे पौर्णिमा व अमावस्येला येणारी भरती किंवा ओहोटी होय. अमावस्येला सूर्य व चंद्र पृथ्वीच्या एकाच बाजूस असल्याने या दिवशी भरती ओहोटीची कक्षा सर्वात जास्त असते. हे बघूया आपण. अमावस्येला सूर्य व चंद्र पृथ्वीच्या एकाच बाजूस असल्याने या दिवशी भरती ओहोटीची कक्षा सर्वात जास्त असते. या प्रकारे सूर्य आणि चंद्र पृथ्वीच्या एका बाजूला आल्याने या ठिकाणी सर्वात मोठी भरती येणार, कारण सूर्य आणि चंद्र यांचं गुरुत्वाकर्षण एकत्र झालं आहे, जास्त झालं आहे, त्यामुळे या ठिकाणी सर्वात मोठी भरती येणार. उधाणाची भरती ओहोटी म्हणजे पौर्णिमा व अमावस्येला येणारी भरती किंवा ओहोटी होय. अमावस्येला सूर्य व चंद्र पृथ्वीच्या एकाच बाजूस असल्याने या दिवशी भरती ओहोटीची कक्षा सर्वात जास्त असते. पौर्णिमेसह ही कक्षा जास्त असते, परंतु अमावस्येपेक्षा थोडी कमी असते. अशा भरती ओहोटीस उधाणाची भरती ओहोटी असे म्हणतात. या ठिकाणी आपल्याला एक प्रश्न विचारला जाऊ शकते की भरती ओहोटीची कक्षा सर्वात जास्त कधी असते? कधी असते? अमावस्येला. जेव्हा सूर्य व चंद्र पृथ्वीच्या एकाच बाजूस असते त्या दिवशी भरती ओहोटीची कक्षा सर्वात जास्त असते. यावर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकते, म्हणून लक्षात राहू द्या. कालगणना बघूया. दिवस, महिना व वर्ष ही कालगणनेची मूळ एकके आहे. दिवस व वर्ष ही एकके अनुक्रमे पृथ्वीच्या अक्षीय व कक्षीय गतीचा परिणाम आहे, तर महिना हे एकक चंद्राच्या कक्षीय गतीचा परिणाम आहे. कृष्ण पक्ष म्हणजे पौर्णिमेनंतर प्रतिपदेपासून अमावस्येपर्यंतचा पंधरवडा होय. या काळात चंद्राचा पृथ्वीवरून दिसणारा प्रकाशित भाग दररोज कमी कमी होत जातो. या पंधरवड्यास वद्य पक्ष असेही म्हणतात. हे लक्षात राहू द्या, वद्य पक्ष आपल्याला विचारला आहे. कृषी. कृषी ही बहुल समावेशक संकल्पना आहे. शेती व तिला पूरक अशा अनेक व्यवसायांचा यात समावेश होतो. पशुपालन, दूध उत्पादन, मत्स्यपालन, रेशीम कोड उत्पादन, रोपवाटिका अशा सर्वांना मिळून कृषी असे संबोधले जाते. कृषी पर्यटन. कृषी पर्यटनात कृषी संदर्भातील वेगवेगळ्या कामांची माहिती प्रत्यक्ष शेतावर किंवा कुरणांवर जाऊन घेणे हा महत्त्वाचा भाग असतो. लोकांना आपण खातो त्या अन्नाचे उत्पादन कसे होते, ते कोण करते याबद्दल असलेल्या उत्सुकतेतून कृषी पर्यटनास सुरुवात झाली. शेतास किंवा कुरणास भेट देणाऱ्या पाहुण्यांपैकी अनेकांचा, विशेषतः लहान मुलाचा हा पहिला अनुभव असतो. भारतात कृषी पर्यटन अलीकडच्या दशकात वाढू लागला आहे. कृषी पर्यटन विकास मंडळातर्फे हे काम केले जाते. 2014 सालापर्यंत महाराष्ट्रात एकूण 214 ग्रामीण वस्त्यांमध्ये अशी केंद्रे उघडली आहे. यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकते की कृषी पर्यटनाची कामे कोणातर्फे केली जाते, तर आपल्याला माहिती हवं कृषी पर्यटनाची कामे कृषी पर्यटन विकास मंडळातर्फे केली जाते.
कृषी पर्यटन हा व्यवसाय भविष्य काळामध्ये अतिशय फायद्याचा ठरणार आहे. का? कारण तुम्हाला माहिती आहे, कामानिमित्त गावाकडून शहराकडे खूप जास्त स्थलांतर होत आहे. या स्थलांतर होणाऱ्या नवीन पिढींना अर्थातच कृषीबद्दल माहिती नसेल, विशेषतः लहान मुलांना कृषीबद्दल माहिती नसेल, त्यांना कुतूहल निर्माण होईल की आपण खातो ते अन्न उत्पादन कसे होते, ते कोण करते. बघा, यामुळे सुद्धा कृषी पर्यटनात समोर जाऊन खूप जास्त वाव मिळेल, फायद्याचा ठरणार आहे. केंद्रित वस्ती बघूया. केंद्रित वस्ती, वस्त्याचा आकृतीबद्ध हा बहुधा भौगोलिक घटकावर अवलंबून असतो. जेव्हा एखाद्या वस्तीतील इमारती विशिष्ट स्थानाजवळ एकत्र झालेल्या असतात, अशा वस्त्यांना केंद्रित वस्ती असे म्हणतात. बघा, केंद्रित वस्ती कशाला म्हणतात? जेव्हा एखाद्या वस्तीतील इमारती विशिष्ट स्थानाजवळ एकत्रित झालेल्या असतात, अशा वस्त्यांना एकत्रित केंद्रित वस्ती असे म्हणतात. आपण याची आकृती बघूया. या प्रकारे केंद्रित वस्ती असते. आपल्याला आकृती देऊन त्याचे प्रकार ओळखायला सांगू शकते, म्हणून हे आकृती नीट बघा. केंद्रोत्सारी बल आपल्यासाठी महत्वाचं आहे, लक्ष देऊन बघा. केंद्रोत्सारी बल म्हणजे केंद्रापासून दूर जाण्याचे बल होय. केंद्रोत्सारी बल म्हणजे केंद्रापासून दूर जाण्याचे बल होय. स्वतःभोवती फिरणाऱ्या, परिवलन करणाऱ्या वस्तूंमधील कणात केंद्रापासून दूर जाण्याची प्रवृत्ती निर्माण होत असते. अशा केंद्रापासून दूर जाण्याच्या बलास केंद्रोत्सारी बल असे संबोधतात. हे आपल्यासाठी महत्वाचं आहे, समजून घेऊया. स्वतःभोवती फिरणाऱ्या, या ठिकाणी आपल्या पृथ्वीची गोष्ट करत आहे. स्वतःभोवती फिरते आपली पृथ्वी. स्वतःभोवती फिरणाऱ्या, परिवलन करणाऱ्या, परिवलन म्हणजेच काय? स्वतःभोवती फिरणे. वस्तूंमधील कणात केंद्रापासून दूर जाण्याची प्रवृत्ती निर्माण होत असते. या ठिकाणी तुम्हाला समजून सांगत आहे की एखादी वस्तू जर स्वतःभोवती फिरत आहे तेव्हा त्या वस्तूच्या कणामधील केंद्रापासून दूर जाण्याची प्रवृत्ती निर्माण होते, शक्ती निर्माण होते. या केंद्रापासून दूर जाणाऱ्या शक्तीलाच आपण केंद्रोत्सारी बल असे म्हणतो. हे लक्षात घ्या. आपण एक उदाहरण घेऊया. आपण या झुल्यावरून केंद्रोत्सारी बल समजून घेण्याचा प्रयत्न करूया. हा झुला स्वतःभोवती फिरत आहे का बघा, आपल्या पृथ्वीप्रमाणे. हो, फिरत आहे. मग आताच आपण बघितलं की केंद्रोत्सारी बल म्हणजे काय? एखादी वस्तू जर स्वतःभोवती फिरत आहे तर त्या वस्तूच्या कणांमध्ये केंद्रापासून दूर जाण्याची प्रवृत्ती निर्माण होते. या प्रकारे केंद्रापासून दूर जाण्याच्या बलाला आपण काय म्हणतो? केंद्रोत्सारी बल म्हणतो. हे समजून घ्या, महत्वाचं आहे. आता तुम्हाला कळलं असेल की केंद्रोत्सारी बल म्हणजे काय? एखादी वस्तू जर स्वतःभोवती फिरत असेल तर त्या वस्तूंमधील कणात केंद्रापासून दूर जाण्याची प्रवृत्ती निर्माण होते. या अशा केंद्रापासून दूर जाणाऱ्या बलाला आपण केंद्रोत्सारी बल असे म्हणतो. हे लक्षात राहू द्या. समोर बघूया. या ठिकाणी आपण थांबूया. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.